बाबा आहेत बाबा. निरोप मूर्तीला, देवाला नाही.
हा.
आता आम्ही बुडवणार आहोत आमचे गणपती.
आणि रात्री आम्ही शंभर रुपये विसर्जन ढाणे उतरेल काय आतमध्ये पण?
ढाणे स्वतः बुडवणार आहेत गणपती. आज विसर्जन ढाणे यांच्या हस्ते होणार आहे. शंभर टक्के उतरणार.
नाही उतरला तर हॉटेलला जेवायला नेल. नमस्कार मंडळी, फायनली तो आज दिवस आलेला आहे आणि आज दहा दिवसाच्या गणपती बाप्पाचे विसर्जन. आणि गेल्या वर्षी जसं गणपती बाप्पाला थाटात आणलेलं तसं ह्या वर्षी पण आपण आणलं आणि त्याची मनोभावे पूजा केली आणि त्याला सजवलं. आणि तो आज त्याच्या गावाला जाणार आहे, तर त्याचं विसर्जन आज आपण कोकणामध्ये कसं होतंय ते पाहूया. निळावरी कर निळावरी कर ठेवणी वाटणी बाहे, आली आली निळा हाती धाडी निरोप हाती धाडी निरोप, पंढरपुरी आहे महाद्वारी आहे माझ्या माय बाप पाये. भजन.
नाही, बरोबर आहे, बरोबर बरोबर बस.
मोरया मोरया.
अरे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती विसर्जनाला आणि
लाईव्ह बनवा तुमचा लाईव्ह बनवा.
गणपती बुडवल्यावर.
दत्ता सर, तुम्हाला काय बोलायचं आहे काय?
आणि रात्री आम्ही शंभर
स्वतः बुडवणार आहेत गणपती. आज
ठाणे उतरल काय आतमध्ये पण?
शंभर टक्के उतरणार.
नाही उतरला तर हॉटेलला जेवायला नेल.
सगळे एकत्र पण पाहिजे.
<laughs> थांब थांब, आमचा येऊ दे गणपती.
नाही तर बाबा आहेत बाबा.
वरड अय वरड.
गणपती बाप्पा.
शंभर टक्के वा. चालूच आहे.
निरोप मूर्तीला, देवाला नाही.
हा, ते बुडवा इथं.